इराण इस्रायलमधील संघर्ष वाढलाय. इराणकडून इस्रायलवर क्षेपणास्त्रांचा मारा केला जातोय आणि दिल्ली ते इस्रायलची राजधानी तेल अवीव दरम्यानची एअर इंडियाची उड्डाणं त्याच्यामुळे रद्द केली आहेत. जीपीएस सिग्नल जॅम झाल्याच्या वैमानिकांच्या तक्रारीनंतर उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. एअर इंडिया काही विमानांच्या वेळा सुद्धा बदलू शकते. प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. दीपक, सामान्य माणसांना जर ह्याच्यातून प्रवास करायचा असेल तर त्याच्यावर नेमका काय परिणाम होऊ शकतो सुरू असलेल्या या युद्धादरम्यानचा?
नक्कीच असं होणार आहे की जे जेव्हापासून इस्रायल आणि इराणचं जे युद्ध सुरू झालं आहे त्यानंतर बरेच असे भारतीय जे इराण आणि इस्रायल या दोन्ही क्षेत्रात अडकलेले आहेत आणि त्यांना पुन्हा मायदेशी परत यायचा काही पर्याय उरला नाहीये. शिवाय मोठं कारण असं असतं की एअर इंडियाच्या फ्लाईट कॅन्सल करायसाठी की जे रिफ्युलिंग होते, जिथून इंधन भरलं जातं, त्याही अनेक जागा बदलण्यात आलेल्या आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आणि तिथे जी पी एस ही जॅम करण्यात आलेले आहेत अशी तक्रार अनेक पायलट यांनी केली आहे. त्यामुळे भारतच नाही तर अनेक देशांनी इस्रायलच्या ज्या फ्लाईट्स आहेत त्या ते उड्डाणे ते रद्द केलेले आहेत. आणि भारताचे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी इराणशी आणि इस्रायल या दोन्हीशी चर्चा केल्याची माहिती मिळते आहे आणि लवकरात लवकर तिथे अडकलेले भारतीय यांना सुखरूप परत मायदेशी काढण्यात यश मिळेल असं दिसतं आहे.
हम्म. हम्म.
परंतु आता सध्या तरी जर एअर इंडियाने जी आपली सरकार सरकारी सरकार ज्याला देते त्याच्यामध्ये कसं होईल हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.
निश्चित. अगदी दीपक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.